तुळा राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 6 जुलै या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. 12 जुलै या दिवशी मंगळ ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय. 16 जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये येतोय. 19 जुलै या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय आणि महिन्याच्या अगदी शेवटी 31 जुलैला शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये आपलं वास्तव्य करतोय. मित्रांनो, ज्यावेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होतं त्यावेळेला या संपूर्ण सजीव सृष्टीवर त्यांचा परिणाम हा कॉस्मिक किरणांद्वारे आपल्याला जाणवतो आणि अनुभवायला मिळत असतो. महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसंच आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत ज्यावरती मार्ग मिळत नाही आहे, मुलांचं शिक्षण झालंय, करिअर काय करावं, त्याचबरोबर कर्ज झालंय, त्यातनं मार्ग मिळत नाही आहे, व्यापार करावा की नोकरी करावी, विवाहाचं वय झालंय परंतु चांगला वर किंवा वधूची प्राप्ती होत नाही आहे, शेत जमिनीच्या संदर्भामध्ये अनेक अडचणी आहेत, व्यवसाय सुरू केलाय परंतु व्यवसायामध्ये धंद्यामध्ये चालतच नाही, प्रगतीच नाही, आर्थिक स्थितीच नाही, तर या सगळ्यांसाठी आपल्या कुंडलीचं मार्गदर्शन घेणं आपल्याला आवश्यक आहे. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करून आपल्या जन्मकुंडलीविषयी मार्गदर्शन घेऊ शकतात. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील आणि आपण आपल्या संकटातनं बाहेर पडू शकाल. प्रथम स्थान तुला राशी विराजमान आहेत आणि स्वामी शुक्र देवता हे दशमस्थानामध्ये येऊन विराजमान झालेत अगदी 6 जुलैला, म्हणजे महिन्याच्या सुरुवातीलाच. लग्नेश ज्या वेळेला दशमामध्ये येतो त्यावेळेला, आणि विशेष म्हणजे केंद्रातल्या राशीचा स्वामी केंद्रामध्ये पडणं हाही एक प्रकारचा राजयोगच समजला गेलेला आहे. आणि त्यात शुक्र हा ग्रह सगळ्या कार्यांच्या वाचा सिद्धीचा, लोकांना आपलंसं करून घेणारा असा हा ग्रह समजला जातो. मग लग्नेश ज्या वेळेला दशमामध्ये जातो त्यावेळेला स्वतःचा व्यवसाय, स्वतःचं पद, प्रतिष्ठा ही अगदी मनासारखी आपल्याला मिळत असते. याचबरोबर स्टेशनरीचं दुकान, कपड्यांचं दुकान, ज्वेलरीचं दुकान, डायमंड गॅलरी किंवा मग छोटे मोठे दागदागिन्यांचा व्यवसाय असेल, याचबरोबर सौंदर्य प्रसाधनं असेल, सलून असेल, स्पा असेल, मसाज सेंटर असेल, एखादा तेलाचं प्रोडक्शन करणं असेल किंवा स्वतःची नवीन कंपनी जे सौंदर्याच्या बाबतीत काम करते तिला लॉन्च करायचं असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये तुला राशीच्या लोकांना मनासारखं यश मिळणार आहे. एखाद्या चित्रपटामध्ये काम, एखाद्या मालिकेमध्ये काम किंवा एखाद्या छोट्याशा शूटिंगमध्ये आपल्याला एखादा रोल नक्की तर मिळणार आहे. हे ज्योतिषशास्त्र या महिन्यामध्ये तुला राशीच्या लोकांसाठी सांगताय. द्वितीय स्थान, ज्याला धनस्थान असं म्हणतात, कुटुंबाचंही स्थान आहे. या स्थानाचा स्वामी धनेशाचा मंगळ ग्रह हा अष्टम स्थानामध्ये स्थित झाला आहे. हा 12 जुलैपासून अष्टमात असणार आहे. पैशाचा मिळालेला जो भाग आहे तो आपला अध्यात्मासाठी थोडासा खर्च करा, नाही तर आरोग्यावरती किंवा मोठ्या संकटाला फेस करून त्रास करून व्यर्थ ठिकाणी खर्च होण्यापेक्षा थोडा अध्यात्मात तो पैसा गेलेला कधीही चांगला. पूर्वीचं पूर्वार्जित जे काही धन असेल, संपत्ती असेल, कौटुंबिक वादामध्ये काही गोष्टी अडकलेल्या असेल, शेतीचे वाटे होणे असेल, वडिलांची काही धन संपत्ती आहे जी आपल्याला मिळत नव्हती, त्यांच्या काही संस्था होत्या, त्याचबरोबर अनेक काही शेतजमिनी होत्या ज्यावरती आपलं नाव दाखल होत नव्हतं, या सगळ्या गोष्टींची पूर्तता, इच्छा जी मनोकामना आहे तुमची ती परिपूर्ण होणार आहे. म्हणजेच काय, तर तुमचं धन जे नशिबात होतं, प्रारब्धात होतं, तुम्ही अपेक्षा ठेवली नव्हती, ती परत मिळणार आहे. तृतीय स्थान, याला पराक्रमाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा सुद्धा अष्टमात आहे. बहिणीला, भावाला शारीरिक कष्ट या महिन्यामध्ये जाणवत आहे. छोटा मोठा त्रास त्यांचा अचानक मोठा होऊ शकतो, म्हणून त्यांना जर काही शारीरिक व्याधी पीडा असेल तर चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन आवश्यक आहे. अंगावरती तो त्रास तुम्ही काढू नका. ही गोष्ट प्रामुख्याने जर पाळली तर पुढे येणाऱ्या मोठ्या संकटाला, त्रासाला आपल्याला दूर करता येईल. चतुर्थ स्थान, याला सुखस्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी शनिदेवता हा पंचमामध्ये आलेला आहे. म्हणजेच संतती होते पण ती विलंबाने होते. घर वास्तू योग आहेत, परंतु तो थोडासा व्यवहार होईल, अजून एखादा महिना जाईल, परत थोडंसं मग याच्याने असं वाटेल मी करू का नको, काळजी करू नका, तो व्यवहार परिपूर्णच होणार आहे. फक्त शनिग्रहाचं काम हे स्थिरत्व देणारं, हळूहळू ते काम पूर्ण करणारं आहे. शेतजमीन घेतली, त्यामध्ये अनेक लोकांच्या नोंदी होत्या, मग मी घ्यायला नको होती का, फसलो का मी, एखादा महिना मागे पुढे होईल, परंतु तुम्ही घेतलेला निर्णय हा चांगला असणार आहे, लाभदायक असणार आहे. वास्तुयोग उत्तम आहे, वाहन योगही आहे, शेतजमिनीचा योग आहे. याचबरोबर शेतजमिनीमध्ये तुम्ही काही अजून एखादा शेतीशी संलग्नित बिझनेस सुरू कराल, व्यवसाय सुरू कराल, त्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. यामध्ये गोपालन आलं, शेतीमध्ये अंतर्गत पीक आलं, कुक्कुटपालन आलं, दुधाचा व्यवसाय यामध्ये प्रामुख्याने चालेल. याचबरोबर घोड्यांचं पाळणं, जर काही तुम्ही मनामध्ये विचार करत आहात की मला काही घोडे घ्यायचे आहेत, पाळायचे आहेत, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला मोठी धनप्राप्ती आहे तुळा राशीच्या लोकांना. पंचमेश पंचमामध्ये येणं, शिक्षणाची परिपूर्तता देणं, केलेल्या शिक्षणाचं आपल्याला एकदम लवकर फलस्वरूपता प्राप्त करून देणं. म्हणजे बऱ्याच मुलांचं शिक्षण पूर्ण होतं, नोकरी लवकर लागत नाही. तुम्हाला लगेच शिक्षण पूर्ण होतं ना होतं तेच तुळा राशीच्या लोकांना नोकरी लागण्याचे योग आहेत. आजकाल कॉलेजमध्ये कॅम्प घेतात, अनेक कंपन्या येतात विविध देशातल्या, राज्यातल्या, आणि मुलांचं शिक्षण झालं की तिथेच त्यांना जॉबचं लेटर, नोकरीचं पत्र देऊन टाकतात आणि त्यामध्ये त्यांना खूप आनंद होत असतो. तर हा आनंद अनुभवायचा जर असेल तर तुळा राशीच्या लोकांना या जुलै महिन्यासारखा महिनाच नाही आहे. संततीचा चान्स घेऊ इच्छितात, डॉक्टरांचा सल्ला घेतलाय आणि यश येत नव्हतं आत्तापर्यंत, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही यशस्वी होणार आहात, आनंदी होणार आहात. षष्ठ स्थान याला रोगस्थान म्हटलं गेलं आहे. षष्ठेश अष्टमस्थानामध्ये आलेला आहे. 6, 8, 12चा स्वामी जर 6, 8, 12मध्ये असेल तर इथे विपरीत नावाचा एक राजयोग तयार होतो. शरीरपीडा, आजार, रोग, व्याधी थोडीशी बळावू शकते. आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. बाहेरचं खाणं पिणं टाळावं लागणार आहे. पोटाचे विकार तुम्हाला त्रस्त करतील, पायाचे विकार तुम्हाला त्रस्त करतील, ओटीपोटीचे विकार स्त्रियांना त्रस्त करतील. मग काळजी घेताना आपण जर आपल्याला थोडा बहुत काही त्रास असेल तर चांगला सल्ला डॉक्टरांचा अपेक्षित आहे. नोकरी आपल्याला लागलेली आहे, परंतु त्या नोकरीवरती एखादा आळ येऊ शकतो, आपली फसवणूक होऊ शकते. म्हणून खोटं जर कोणी आपल्या कंपनीमध्ये काम करत असेल तर त्याला मदत करू नका, त्याच्यापासून तुम्ही दूर व्हा. सप्तम स्थान हे वैवाहिक सुखाचं स्थान आहे. सप्तमेश अष्टमात गेलेला आहे. आपल्या पत्नीला, आपल्या पतीला शारीरिक व्याधी पीडा या महिन्यात निर्माण होणार आहे. त्याचा आर्थिक खर्च परिवारावरती पडेल. आत्ता चांगली होती, आत्ता चांगले होते तरी त्रास झाला, म्हणजे अचानक अशी घटना घडू शकते. शरीर व्याधी पीडा त्यांना निर्माण होऊ शकते. अशा वेळेला गणरायाची, गणपतीची सेवा साधना ही तुमच्या घरामध्ये या महिन्यामध्ये उत्तम आहे. आपण चतुर्थी उपवास करत असाल तर अतिउत्तम, नसेल तर या जुलै महिन्यातील दोन्हीही चतुर्थीचे उपवास तुम्ही करा, म्हणजे विघ्न टळेल. अष्टम स्थानामध्ये वृषभ राशी आहे. स्वामी शुक्रदेवता दशमामध्ये गेलेले आहेत. अष्टमेश दशमामध्ये जाणं, अचानक तसा हा मोठा बढती देणारा, अचानक पुढे नेणारा राजयोग आहे.
अष्टमेश दशमात, अष्टमस्थान वाईटच आहे असं नाही आहे, काही गोष्टींसाठी ते शुभ पण आहे. उदाहरणार्थ 2 नंबरचे कामं करणारे लोक, त्यांच्यासाठी हा योग उत्तम मानला जातो. पण मी तुळा राशीच्या लोकांना सांगू इच्छितो, आपण अति पैशाच्या हव्यासापायी अशा काही चुकीच्या कामांना जन्म देऊ नका ज्यामध्ये तुम्ही फसाल. जेवढं आपलं कष्टाचं आहे ते अत्यंत खरं आहे, हेच तुम्ही यातनं बोध घ्यावा. भाग्यस्थान इथे मिथुन राशी आहे, भाग्येश लाभात आलेला आहे, भाग्याला लाभाची साथ आहे, सर्वांकडनं मदत, देवतेची कृपा, गुरुची कृपा, त्यामुळे जीवनामध्ये तुम्हाला कोणी मागे ओढू शकणार नाहीये ह्या महिन्यामध्ये. दशमस्थानामध्ये शुक्र आणि रवी हे दोन ग्रह युती करतायत. विशेष म्हणजे 16 जुलैला सूर्यग्रह कर्क राशीमध्ये आलेला आहे आणि 19 जुलैला शुक्र ग्रह तिथे विराजमान झालेला आहे. मग मित्रांनो, ह्या दोन ग्रहांची युती, इथे बुध येतोय त्या टायमाला, आणि ते ज्या वेळेला होईल ते सगळं त्रास कमी करणारा योग असेल. ज्या वेळेला इथे बुध ग्रह आपलं वास्तव्य करेल, 16 जुलैला तिथे सूर्य सुद्धा येईल, त्यावेळेला काही काळासाठी इथे बुधादित्य नावाचा राजयोग तयार होईल. बुद्धिमत्तेच्या जोरावरती तुम्ही पुढे जाण्याचा योग, स्वतःच्या बुद्धीवरती नोकरी पण लागण्याचा योग या महिन्यामध्ये चांगला उत्तम आहे. फक्त असं नको की छोटी एखादी नोकरी आहे, मला अजून मोठी मिळेल मी थांबतो, थोडंसं मला अजून मिळेल मी अभ्यास करतो. जे गाडी मिळाली त्या गाडीत बसून जा, जी नोकरी सध्या मिळाली ती करायला सुरुवात करा तुम्ही, म्हणजे तुम्ही पुढे जाल. एकादश स्थान येथे सिंह राशी आहे आणि सूर्यदेवता हे दशमामध्ये आलेले आहेत. मग एकादशाचा मालक ज्या वेळेला दशमामध्ये येतो, लाभांचा उपयोग व्यापार उद्योगधंद्यासाठी कोणी मदत केली, स्वतःसाठी हे तुला राशीचे लोक या महिन्यात खर्च करणार नाहीत, तर आपल्या व्यापार उद्योगधंद्याला मोठं करण्याचा योग, व्यापक करण्याचा योग दृष्टिकोन तुळा राशीच्या लोकांच्या पत्रिकेला, त्याचा फायदा तुम्ही करून घ्या. वेश लाभात पडलेला आहे, खर्च झालेल्या गोष्टींना परत खेचून आणण्याचा योग आणि पुढे जाण्याचा योग आहे. आपल्यासाठी शुभ अंक 7 आहे, शुभ रंग सोनेरी आहे. शुभ दिवस 1 तारीख, 2 तारीख, 14 तारीख आणि 15 तारीख आहे. आपल्यासाठी अशुभ दिवस 18, 19 आणि 20 आहे. मंत्र देतो त्या मंत्राचा श्रद्धेनं जप करा, जीवनातील त्रास संकट कमी होतील. मंत्र आहे ओम श्राम श्रीम श्रौम सह चंद्रमसे नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.